नमस्कार मंडळी, आज मी बनवते एक खास paramparik गोड पदार्थ, बोटव्यांची खीर. ही खीर माझ्या सासूबाईंनी सुपामध्ये तयार केलेल्या बोटव्यांपासून बनवलेली आहे. त्यांच्या हातचं हे paramparik गोड आज मी माझ्या पद्धतीने बनवते. बोटवे हे गव्हाच्या पिठापासून बनवतात, त्यामुळे त्यात कार्बोदकं, तंतुमय घटक आणि थोडं प्रोटीन्स असतं. पचनास मदत करतात आणि पोट भरल्यासारखंही वाटतं. तर मंडळी, या आहेत माझ्या सासूबाई. तर पाहताय ना, आजही माझ्या सासूबाई बोटवे सुपामध्ये घोळतात. पूर्वीच्या काळात घराघरात हीच पद्धत वापरायची. ना माप ना मशीन, फक्त हातावरचा अंदाज आणि अनुभव. अशा प्रकारे paramparik पद्धतीने कुटुंबासाठी प्रेमाने तयार व्हायचे हे बोटवे आणि त्याचं गोडपण खिरीतही उमटायचं. सुपामध्ये घोळलेले बोटवे, हातचं काम, मनाचं गोडपण. हळूहळू फिरती सुपात बोटं, मनात जपलेली आठवणींची गाठ. माप नसं ना यंत्र काही, हाताच्या तोलात गोडी सारी. तर बघा, अशा पद्धतीने हे बोटवे तयार होतात. आता हे तयार झालेले बोटवे चाळणीतून चाळून काढायचं आणि जे खाली शिल्लक राहिलेलं असतं ना, त्यामध्ये परत थोडं पाणी पीठ घालत परत ह्याचे नवीन बोटवे तयार करायचे. ज्यांच्या हातात माप नाही पण प्रेम भरपूर आहे, त्या माझ्या सासूबाईंना मनापासून आभार. ही केवळ खीर नाही, तर सासूबाईंच्या हातून मिळालेलं एक संस्कार मूल्य आहे. तर चला, आजची रेसिपी ही माझ्या सासूबाईंच्या हातच्या बोटव्यांची खीर. तर पहा, सर्वात आधी मी घेतले एक वाटी बोटवे आणि ते बोटवे तुपात मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे. बोटवे हे गव्हाच्या पिठापासून बनतात, त्यामुळे त्यात कार्बोदकं, तंतुमय घटक आणि प्रोटीन्स असतात. पचनास मदत करतात आणि पोट भरल्यासारखंही वाटतं. आता यानंतर 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ तुपात भाजून घ्यायचे. घट्टपणा देतानाच गव्हाचं पीठही शरीराला स्लो एनर्जी देतं आणि खीर अधिक भरवशाची बनते. आता गव्हाचे पीठ भाजून झाल्यानंतर एक वाटी बोटव्यांसाठी मी घेतले 2 वाटी पाणी, ते उकळत ठेवलं. पाण्याला छान उकळी आल्यावर त्यात भाजलेले बोटवे घालून झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं मंद गॅसवर शिजवायचं. तर पहा, ही खीर आहे पचनास मदत करणारी, हिमोग्लोबिन वाढवणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त, नैसर्गिक गोडपणा आणि paramparik पोषण असलेली. आता 5 मिनिटांनंतर त्यामध्ये एक वाटी बोटव्यांसाठी एक वाटी गूळ घालायचं.
साखरेपेक्षा गूळ अधिक नैसर्गिक असून त्यात लोह, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट असतात. शरीरातील हिमोग्लोबिन वाढवायला मदत करतो. आता 5 मिनिट झाकून ठेवायचं. त्यानंतर सुंठ, वेलदोडे आणि जायफळची पावडर घालायची. हवे असल्यास ड्रायफ्रूट्सही घालू शकता. आता यामध्ये प्रथम अर्धी वाटी दूध घालायचे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. दुधातून मिळते कॅल्शियम, प्रोटीन आणि व्हिटॅमिन डी. हाडांसाठी आणि संपूर्ण शरीरासाठी फायदेशीर. आता इथे भाजलेल्या गव्हाच्या पिठात थोडंसं दूध घालून ते मिश्रणही खिरीत घातलं. यामुळे खिरीला सुंदर घट्टपणा आणि एकदम paramparik चव येते. आता अजून 5 मिनिट मंद गॅसवर शिजवलं की तयार. सुगंध, चव आणि आठवणींनी भरलेली paramparik बोटव्यांची खीर. ही बोटव्यांची खीर फक्त पारंपरिकच नाही, तर शरीरासाठीही खूपच उपयुक्त आहे. ही kheer सर्वांसाठीच एक पौष्टिक आणि गोड ट्रीट आहे. तर ही होती माझ्या सासूबाईंच्या खास कृतीवर आधारित paramparik kheer. तुम्हाला नक्की आवडेल. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.